नमस्कार श्री नवनाथ कथासार अध्याय चोविसावा श्रवण करू इच्छिणाऱ्या सर्व श्रोत्यांना माझा मनपूर्वक नमस्कार एके दिवशी सायंकाळी सूर्याची व उर्वशीची नजरानजर होऊन सूर्यास कामाने व्यापून टाकल्यामुळे वीर्यपात झाला ते वीर्य आकाशातून पडताच वाऱ्याने त्याचे दोन भाग झाले त्यापैकी एक भाग लोमे ऋषीच्या आश्रमातील घटामध्ये पडून त्यापासून अगस्तीचा देह उत्पन्न झाला दुसरा भाग कौलिक ऋषीच्या आश्रमात आला त्यावेळेस तो भिक्षा मागाव्यास बाहेर जात होता तो आपले भिक्षापात्र अंगणात ठेवून दार लावत होता इतक्यात अवकाशात ते वीर्य त्यात येऊन पडले हे ऋषीच्या पाहण्यात आले त्यावेळी हे वीर्य सूर्याचे आहे असे तो समजला तीन हजार एकशे तीन वर्ष लोटल्यानंतर ध्रुमी नारायण या पात्रात संचार करील यास तो हे नीट जपून ठेवलं पाहिजे असा विचार करून त्याने ते भिक्षापात्र नीट जपून ठेवले या गोष्टीस बहुत वर्ष लोटल्यानंतर पुढे कलियुग सुरू झाले नंतर त्या ऋषीने ते पात्र चळाच्या गुहेत तोंडाशीच नेऊन ठेवले आणि आपण निघून गेला पुढे कलीची तीन हजार एकशे तीन वर्ष लोटल्यानंतर द्वारकाधीशाने ध्रुमीनारायणाच्या अवतारामध्ये त्या पात्रात संचार केला तो गर्भ दिवसेंदिवस वाढत जाऊन नऊ महिने पूर्ण भरताच पुतळा तयार झाला तो त्या सामावेना तेव्हा त्या पात्राची दोन शकले झाली त्यातले मोल सूर्याप्रमाणे दैद्युप्यमान होते पण रडून आकांत करत होते त्या संधीच काही हरणी तिथे चरावयास आली त्यात एक हरणी गर्भिणी होती ती चरत तेथे जाऊन प्रस्तुत झाली तिला दोन बाळे झाली परंतु ती मागे पाहू मा ला ला लागली तेव्हा तिला तीन बाळे दिसली ती तिन्ही मुले माझीच असा तिला भास झाला मग ती त्यात चाटू व होंगू लागली ती दोन्ही हरणे प्यावयास लागली पण तिसऱ्यास प्यावायचे कसे हे माहीत नव्हते ह्यामुळे ती टकमक पाहू लागली परंतु तिने युक्तिप्रयुक्तीने स्तनपान करवून त्या मुलांचे संरक्षण केले पुढे काही दिवसांनी मूल रांगू लागले तिने मुले एके ठिकाणी ठेवून ती हरणी चरायला जात असे तरी तिचा सर्व जीव मुलांवर होता ती घडोघडी येऊन त्यास पाहून पुन्हा चरायला जाई याप्रमाणे तीन वर्ष लोटली मग तो हरणामध्ये जाऊन झाडपाला खाऊ लागला तो निरंतर आपल्या आई मागे राहील अशा रीतीने त्याने तिच्या संगतीने पाच वर्ष काढली एके दिवशी ती चौघे चरत चरत मार्गावर आली असता त्या वाटेने एक भाट आपल्या स्त्रीस घेऊन जात होता त्याने हे मूल पाहिले त्या भाटाचे नाव जयसिंग व त्याच्या स्त्रीचे नाव रेणुका असे होते ती उभयंता एकमताने वागत त्यांनी सूर्याप्रमाणे तेजस्वी असा तो मुलगा तेथे पाहून अशा सुकुमार व स्वरूपवान मुला साईबापांनी अरण्यात सोडून दिल्यामुळे त्या मुलाविषयी त्याच्या मनात नाना प्रकारे विचार येऊ लागले जयसिंहास पाहून हरणी पळून जाऊ लागली व तिच्या मागून तो मुलगाही धावत जाऊ लागला परंतु जयसिंहाने त्याला धरले नंतर तो, तो त्यास म्हणाला मुला भिवू नको तुझे आईबाप कोठे आहेत ती मला सांग मी तुला तुझ्या घरी नेऊन त्यांच्या स्वाधीन करतो परंतु ते रडून हंबरून आकांत करू लागली व मुलगा मनुष्याच्या हाती सापडल्यामुळे त्या हरणीचंही दुःख झाले तिला मनुष्याच्या जवळ येण्यास हिंमत होईना म्हणून लांबूनच ती हंबरडा फोडू लागली जयसिंह भाट मुलास म्हणाला मुला तू रडून असा का अकांत करून घेत आहेस तुझे आईबाप कोठे आहेत मला सांग मी तुला त्यांच्या स्वाधीन करतो पण मुलाच्या तोंडून एक शब्दसुद्धा निघेना तो ब्या ब्या करून रडत होता मग मोका असेल असे जयसिंगास वाटले म्हणून तो त्यास हाताच्या खुणा करून विचारू लागला परंतु त्या त्यास समजत नसल्यामुळे तो काहीच उत्तर देईना सरतेशेवटी त्याने त्या मुलास आपली आपल्या घरी घेऊन जाण्याचा निश्चय केला मग तो त्यास खांद्यावर घेऊन जाऊ लागला तो मुलगा ओरडून हरणीस हाक मारित होता व ती पाठीमागून येत होती पण मनुष्याच्या भीतीने ती जवळ येईना ह्यातले वर्म जयसिंगास काय ते कळेना ती हरणी जयसिंगाच्या मागून ओरडत जातच होती ती बरीच लांबपर्यंत गेली तेव्हा हिचे पाडस चुकले असेल म्हणून ही रडत आहे असे जयसिंगाला वाटून तो मुलास घेऊन चालता झाला मुलास घेऊन जयसिंग जात असता सायंकाळ झाल्यावर एका पदरहणी गावात वस्तीस राहिला त्याने तो मुलगा आपल्या बायकोच्या स्वाधीन केला पुढे मुलास हळूहळू हरणीचा विसर पडत चालला त्याला थोडे खाणेपिणे बोलणे चालणे उठणे बसणे हे सर्व कळू लागले अशा रीतीने तो भाट फिरत फिरत काशीच गेला तेथे ते भागीरथीचे स्नान करून विश्वेश्वराचे दर्शन घेण्यासाठी देवालय गेला बरोबर मुलगा होता दर्शन घेत असता लिंगातून शब्द निघाला की यावे भरतरी तुम्ही अवतार घेऊन प्रकट झाला फार चांगले हे शंकराचे शब्द ऐकले ते ऐकून हा मुलगा अवतारी असल्याबद्दलची कल्पना जयशिंगच्या मनात आली व हा आपल्या पूर्व पुण्याईच्या योगाने आपणास प्राप्त झाला आहे असेही त्यास वाटले मौग शिबिरास गेल्यावर त्याने हा सर्व प्रकार कांतेस निवेदन केला व आजपासून ह्याचे भरतरी नाव ठेवून याचे पुत्राप्रमाणे पालन कर ही जोड आपणास प्रयत्न वाचवून कर्मधर्मसंयोगाने प्राप्त झाली आहे असे सांगितले यावे भरतरी म्हणून शंकराने का म्हटले अशी कदाचित कोणी कल्पना काढेल तशी हाक मारण्याचे कारण असे की त्याचा जन्म भरतरीमध्ये झाला म्हणून शंकराने त्याचे त्याच नावाने त्यास हाक मारली असं शंकराच्या देवालयातला वृत्तांत जयसिंहाने रेणुकाबाईस कळवल्यानंतर तिला परमानंद झाला त्या दिवसापासून ती उभयंता त्यास भरतरी असे म्हणू लागली त्यास पुत्र नसल्यामुळे त्यांची भरतरीवर अत्यंत प्रीती जडली ती त्याचे लालनपालन उत्तम प्रकारे करीत त्यासही आनंद होऊन तो त्यांशी त्यांच्या मनाप्रमाणे वागे त्यास हा मुलगा प्राप्त झाल्याने अतिशय हर्ष झाला होता परंतु त्या मुलाच्या आईबापास तो चुकल्यामुळे दुःख होत असेल ती ह्याचा तपास करीत असतील व आपली भेट झाल्यास त्या आपणापासून घेऊन जातील अशी शंका त्यांच्या मनात वारंवार येईल मग ती त्याच क्षेत्रात राहून भिक्षा मागून आपला उदरनिर्वाह करू लागली भरतरी संपूर्ण राजयोग होता तो गावातली मुले जमून अनेक प्रकारचे खेळ घेताना आपण राजा बनून दुसऱ्याचं कामदार करी अश्व पायदळ मंत्री आदी करून सर्व मुलास निरनिराळे वेष देऊन तो राजाच्या स्वारीचा हुबेहूब हो -हो थाट आणि तसे जसजसा योग असेल तसतशी त्याच्या हातून कृत्य घडत एके दिवशी काठीचे घोडे करून खेळत असता भरधाव पळत व तोंडाने हो हो म्हणत आणि त्याची पाठ थोपटीत ते गाव सोडून अरण्यात गेले येथे खेळताना भरतरीच ठेच लागून तो उलथून खाली पडला अगदी बेशुद्ध झाला त्याने जेव्हा डोळे पांढरे केले तेव्हा मुले भिवून पळून गेली व आता मेला व भूत होऊन बो बोकांडीस बसेल आणि आपणास खाऊन टाकेल असे म्हणू लागली मग सर्व मुले तेथून पळून भागीरथीच्या काठी जाऊन विचार करू लागली की भरतरी भूत होऊन गावात हिंडेल व आपणास खाऊन टाकेल ह्यास्त आता आपण बाहेर जाऊ नये ज्याने त्याने आपापल्या घरीच खेळावे असा ती आपापसात विचार करून घरी गेली इकडे भरतरी अगदीच विशुद्ध होऊन निश्चेष्ट पडला त्याचे सर्वांग दगडाने ठेचून गेल्यामुळे अंगातून रक्त निघाले होते सर्व प्रकार सूर्याने पाहिला व त्यास पुत्र मोहास्तव कळबळा आला तक्षणी त्याने भूतलावर येऊन प्रेमाने मुला उचलून पोटाशी धरले नंतर भगीरथीचं उदक आणून त्यास वाजले व सावध केले मग कृपादृष्टीने कुप, कुप, त्याच्याकडे पाहताच त्याचा, त्याचा देह हो पूर्वीप्रमाणे झाला इतके झाल्यावर सूर्याने विप्राचा वेष घेतला आणि भरतरीस घरी आणून पो पोहोचवले येताना वाटेत भरतरीस पोरांनी ओळखून तो भूत होऊन आला असे ती ओरडू लागली आणि भिवून लपून राहिली सूर्याने भरतरीस घरी नेऊन रेणुकाच्या स्वाधीन केले तेव्हा ती त्यांची विचारपूस करू लागली तो तेजपुंज ब्राह्मण पाहून तिने त्यास आसनावर बसविले आणि म्हटले महाराज तुम्ही अति ममतेने या मुलास घेऊन आला आहात अर्थी आपण कोठून आला व आपले नाव काय हे सर्व मनात काळीवर सुद्धा संशय न आणता सांगावे तेव्हा सूर्य म्हणाला मी या मुलाचा बाप आहे म्हणून ममतेने मी ह्यास तुझ्याकडे घेऊन आलो आहे व मी तुला या मुलास अंतकरणपूर्वक अर्पण केले आहे ह्यास्तव तू मनात कोणत्याही प्रकारची आकांक्षा आणल्या वाचून ह्याचे संगोपन कर ते ऐकून तुम्ही याचे जनक कसे असे रेणुकेने विचारल्यावर तो म्हणाला मी विप्रवेशाने तुझ्याकडे आलो आहे म्हणून तू मला ओळखले नाहीस सूर्य म्हणून देव म्हणतात तो मी असे सांगून मुळापासून भरतरीची कथा सांगून त्याचे हरणीने संगोपन कसे केले व तो त्यांच्या हाती कसा आला हा सर्व साध्यंत वृत्तांत सांगितला शेवटी तो तिला म्हणाला हा मुलगा आपल्याच पोटचा आहे असे मानून निर्धास्तपणे तू याचे संरक्षण कर हा पुढे मोठमोठाली कृत्य करून लौकिकास चढेल तुझे भाग्य उदयास आले म्हणून हा तुला प्राप्त झाला असे तिला सांगून विप्रवेशधारी सूर्य निघून गेला ह्यावेळेस तिचा नवरा जयसिंग घरी नव्हता तो येताच तिने हे वर्तमान त्या सांगितले ते ऐकून त्याचाही परमानंद झाला त्याच्या संशयाची निवृत्ती झाली मग त्याचे त्यावर पूर्ण प्रेम बसले मुलाचे वय सोळा वर्षाचे होईपर्यंत ती काशीत राहिली पुढे मुलाचे लग्न करण्याचा विचार मनात आणून ती आपल्या गावी जाण्यासाठी काशीहून निघाली तो मार्ग तरण्यामध्ये चोराने जयसिंगावर ठार मारून व त्याच्याजवळचे सर्व द्रव्य लुटून ते चालते झाले पतीचे दुःख होऊन रेणुकाही गतप्राण झाली मग भरतरीने उभयंतांना अग्नी देऊन दहन केले तो निराश्रित होऊन शोकसागरात बुडून गेला त्या शोक कावरेना व निराश्रित झाल्यामुळे तो अनेक प्रकारच्या विमंचनेत पडला त्यावेळी काही व्यापारी व्यापारासाठी त्याच मार्गाने जात होते ते भरतरीच पाहून त्याच्यापाशी गेले त्यांना त्याची दया आली आणि त्यांनी त्यास विचारल्यावरून भरतरीने त्यास सर्व प्रकार निवेदन केला मग त्यांनी त्यास बोध केला की प्रारब्धी होते तसे झाले आता तू रडून कपाळ फोडून घेतलेस तरी ती आता पुन्हा परत येणार नाहीत ह्या रीतीचा त्यास पुष्कळ बोध करून ते त्यास आपल्याबरोबर घेऊन गेले ते त्यास अन्न वस्त्र देत व तोही त्यांचे कामकाज करे असे काही दिवस लोटल्यावर व्यापाऱ्यांच्या सहवासाने त्यास आपल्या दुःखाचा थोडा थोडा विसर पडत चालला पुढे ते काही दिवसांनी अवंतीनगरी येऊन पोहोचले